श्रीराम एक्सप्रेस न्यूज आपली बातमी आपला आवाज श्रीरामपुरात नशेच्या इंजेक्शन विरोधात पोलिसांची मोठी कारवाई हजारोंचा मुद्देमाल जप्त श्रीरामपूर शहराला नशेच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी श्रीरामपूर पोलिसांनी आपली मोहीम तीव्र केली आहे खबडी परिसरात सापळा रचून केलेल्या एका विशेष कारवाईत पोलिसांनी नशेचे इंजेक्शन्स विकणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे त्यांच्याकडून नशेचे इंजेक्शन्स आणि हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शहरातील खबडी परिसरात आही तरुण नशेची इंजेक्शन्स विकत असल्याची माहिती मिळाल्यानंतर अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी एक विशेष पथक तयार केले या पथकाने अत्यंत चलाखीने सापळा रचून दोन संशयितांना ताब्यात घेतले त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे तब्बल दहा बाटल्या मेफेंटमाइन आढळून आल्या पोलिसांच्या चौकशीत पकडलेल्या आरोपींनी आपली नावे अरबाद शेख आणि गौरव सोनटक्के अशी सांगितली पोलिसांनी त्यांच्याकडून नशेच्या बाटल्यांसह हे गुन्हे करण्यासाठी वापरली जाणारी हॉंडा ऍक्टिव्ह गाडी आणि इतर साहित्य असा एकूण हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या कारवाईमुळे श्रीरामपुरात नशेच्या व्यसनाला आळा घालण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न किती गांभीर्याने सुरू आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी यासंदर्भात माहिती देताना सांगितले की या प्रकरणी आरोपींविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून यापुढेही अशाच पद्धतीने नशेच्या इंजेक्शन विरोधात आमची कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिला आहे आपल्या सिरामपूर शहरामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यांचे नाव आहेत अरबाज मस्तान शेख हा सिरामपूर वार्ड नंबर एक येथील रहिवासी आहे व दुसरा आरोपी आहे गौरव रमेश सोनटक्के जो पंजाबी कॉलनी वॉर्ड नंबर एक श्रीरामपूरचाच रहिवासी आहे हे दोघेही तरुण जी नशेची इंजेक्शन्स आहेत किंवा जर आपण ड्रग्ज असं म्हणूया असे नशेचे इंजेक्शन्स घेऊन येत आहेत अशी माहिती आपले पी आय श्रीरामपूर शहर यांना मिळाली होती त्यानुसार पी आय श्रीरामपूर शहर एस डी पी ओ किंवा डीवाय एस पी श्रीरामपूर यांनी त्यावरती रेड केलेली आहे आणि सापळा लावून या दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे त्यांच्याकडील ज्या काही बॉटल्स ड्रग्सच्या किंवा नशेली इंजेक्शनच्या मिळून आलेल्या आहेत त्या ताब्यात घेतलेल्या आहेत त्यांच्याकडील टू व्हीलर या गुन्ह्यात जी वापरलेली आहे तीसुद्धा ताब्यात घेऊन जप्त केलेली आहे या प्रकरणात आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे दोघही आरोपींना अटक करण्याची कारवाई सुरू आहे आणि याबाबतसुद्धा जो काही पुढील तपास आहे तो आपण करत आहोत आणि व औषध प्रशासनची टीम देखील यामध्ये पोलीस पथकासोबत मदतीसाठी होती हे जे काही औषधं आहेत याविषयी पूर्वीचे सुद्धा आपल्याकडे दाखल गुन्हे आत्ता हा दाखल झालेला गुन्हा या मागच्या गुन्ह्यांच्या व आताच्या दाखल करत आहोत सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाक्सवरे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील पोलीस उपनिरीक्षक गणेश जाधव पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब भंडाळ पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस अमोल पडोळे अमोल गायकवाड संपत बडे सचिन दुकळे राहुल पोळ महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सर्ग तसेच औषध निरीक्षक सोमनाथ मुळे आदींनी संयुक्तरित्या केली असून शहरात पसरत असलेल्या नशेच्या जाळ्याविरोधात पोलिसांनी शहरातील प्रत्येक भागात अशा गैरकृत्यांना पायबंद घालण्याचा आमचा निर्धार आहे पोलिसांच्या वझ्या धडक कारवाईमुळे शहरात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे